हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांसोबत खूप छान असा मस्त रेसिपीचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आज मी करणार आहे असा मस्त छान असा चॉकलेट रवा केक. तर हो, आज मी चॉकलेट रवा केक करणार आहे. तर त्याच्यासाठी अगदी मोजके सामान आपल्याला लागणार. तर पहिलं हे जे हॅपी हॅपीचं बिस्किट भेटतं, तर ते मी त्याचे 5-5 वाले 4 पॅकेट्स घेऊन आलो आहे. जर तुम्हाला हॅपी हॅपीचे बिस्किट्स अवेलेबल नाही झाले तर तुम्ही ओरिओचे सुद्धा पॅकेट्स घेऊ शकता. फक्त मग त्यातली जी क्रीम असते ती बाजूला काढायची आहे. त्याच्यानंतर ती तुम्ही डेकोरेशनसाठी यूज करू शकता. त्याच्यानंतर आता त्याला थोडे थोडेसे तुकडे करून ह्याची मी पावडर करून घेणार आहे. अगदी मिक्सर जारमध्ये ह्याची खूप छान मस्त पावडर होते. जर तुम्हाला मिक्सर म्हणजे बिस्किट्स यूज करायचे नसतील तर मग तुम्ही ह्याच्यामध्ये कोको पावडरसुद्धा यूज करू शकता. तर काय काय जणांकडे बऱ्याचदा कोको पावडर अवेलेबल नसते, तर म्हणून हा एकदम छोटासा इन्स्टंट शॉर्टकट आहे, तो तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर आता छान अशी मस्त त्याला मी पावडर करून घेतले. त्याच्यानंतर इथे मी घेतला आहे 1 कप. आता हे मेजर कप्स आहेत त्याच्याने मी प्रमाण सांगतो आहे. याच्यात 1 कप घेतलेला आहे मी आपला जो रवा असतो तो मी 1 कप रवा घेतला आहे. त्याच्यानंतर आता इथे मी घेतलेला आहे त्याच्यापेक्षा अर्धा कपापेक्षा पण थोडंसं कमी ह्यामध्ये मी मैदा घेतला आहे. म्हणजे अर्धा कपपेक्षा पण थोडंसं कमी मी ह्यामध्ये मैदा घेतलेला आहे. तर इक्वली आता मिक्स करायचं आहे, म्हणजे 1 वाटीला अर्ध्या वाटीपेक्षा पण थोडासा कमी असलेला असा आपला मैदा वापरायचा आहे. मी त्याचे सर्व प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन. त्याच्यानंतर ह्यामध्ये आपण जी कोको पावडर बनवली आहे ती म्हणजे आपली जी बिस्किटची पावडर बनवली आहे तर ती ह्यामध्ये आपल्याला मिक्स करायची आहे. तर अगदी इझी प्रकारे ह्यामध्ये मिक्स करायची. तर हे यामध्ये आपलं जे प्रीमिक्स आहे तर ते तयार झालं आहे. यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं, ज्याच्याने चव खूप छान लागते. त्याच्यानंतर ह्यामध्ये आता मी थोडंफार आपली जी साखर आहे ती घालतो आहे. यामध्ये साखरचं प्रमाण थोडंसं जास्त घ्या. याच्यामध्ये मी थोडंसं साखरेचं प्रमाण कमी घेतलं, कारण काय काय वेळेस बिस्किटसुद्धा गोड असतात, तर म्हणून मी साखरेचं प्रमाण थोडं कमी घेतलं. पण ह्यामध्ये तुम्ही थोडंसं साखरेचं प्रमाण जास्त घेऊ शकता, तुमच्या चवीनुसार यामध्ये तुम्ही घ्या. आणि ह्याच्यामध्ये हे सुद्धा डिपेंड करतं की तुम्ही कुठलं बिस्किट वापरताय.
तर अगदी ह्या प्रकारे छान असं मस्त माझं बिस्किटचं प्रीमिक्स तयार झालं आहे. म्हणजे साखरेचे गुठळे उरले ते नंतर जेव्हा आपण बनवतो, केक बनवायला घेतो तर तेव्हा ते त्यामध्ये विरघळूनच जातात. त्याच्यानंतर आता मी केक बनवायला घेतो आहे. तर इथे मी 1 कप घेतलेलं आहे आपलं प्रीमिक्स घेतलं आहे आणि 1 कपवरती अजून थोडंसं मी घेतलेलं आहे प्रीमिक्स. तर तुमच्या याच्यानुसार तुम्हाला जसं जमतं त्याच्यानुसार तुम्ही करू शकता, म्हणजे जसं तुम्हाला बनवायचं आहे अगदी त्या प्रकारे. त्याच्यानंतर आता ह्यामध्ये आता मी घालणार आहे दही. तर दही घालण्याआधी छान असं मस्त प्रीमिक्स मिक्स करून घ्यायचं. तर हे तुम्ही प्रीमिक्स छान स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. त्यामध्ये मी मीडियम कन्सिस्टन्सीचं दही घेतलं आहे अर्धा कप, तर ते <laughs> दही घेतलं आहे. त्याच्यानंतर ह्या घातलं आहे मी 3 टेबलस्पून तेल घेतलं आहे. 3 ते 2 टेबलस्पून ह्या तेल घ्यायचं. बघा हा 1 टेबलस्पूनचा चमचा आहे, त्याच्याने हे मी 2 टेबलस्पून आणि वरती अर्ध अशा प्रकारे घेतलं आहे. जर तुम्ही 3 टेबलस्पून जरी घेतलं तरीसुद्धा चालेल. तेलाच्या जागी तुम्ही बटरचा उपयोग करू शकता किंवा शुद्ध तुपाचा उपयोग करू शकता. तुम्हाला जे वाटेल त्या प्रकारे तुम्ही ह्यामध्ये मिक्स करू शकता. त्याच्यानंतर आवश्यकतेनुसार ह्यामध्ये आपण पाणी किंवा दूध दोघांपैकी घ्यायचं, पण शक्यतो थोडंसं दूध आणि थोडंसं पाणी हे परफेक्ट मेजर आहे. त्याच्यानंतर छान मस्त त्याला मिक्स करायचं आणि एक अर्धा तास आपण त्याला छान मस्त बाजूला रेस्ट ठेवायचा. म्हणजे जो आपला रवा आहे तो फुलतो छान आणि छान लागतो. आपण जेव्हा रेसिपी करतो तेव्हा, म्हणजे त्याचा केक जेव्हा आपण करणार आहोत तर तेव्हा त्याची चव जी आहे ती खूप छान लागते. तर बघा अगदी ह्या कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचे. त्यामध्ये हवं तर तुम्ही थोडंसं दूध किंवा पाणी दोघांपैकी काहीतरी घालू शकता. शक्यतो दूध घाला, ज्याच्याने चव त्याची अजून सुंदर लागते. तर आता छान मस्त ह्या सिलिकॉनचा हे आहे माझ्याकडे, तर मी त्याच्याने स्पॅच्युला आहे तर त्याच्याने मी नीटनेटकं छान क्लीन करून घेऊन त्याला मी छान मस्त भिजत ठेवणार आहे. छान असा मस्त आपला रवा छान भिजला आहे. त्यात मी थोडंसं पाणी घातलं होतं जेणेकरून त्याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट होईल. त्याच्यानंतर बघा थोडंफार ते घट्ट झालं आहे आणि अगदी ह्या कन्सिस्टन्सीमध्ये ते आलं पाहिजे. तुम्हाला याच्यावरनं कन्सिस्टन्सी त्याची समजतच असेल की कशी आहे. तर आता छान मस्त त्याला मी मिक्स करून घेतो आहे आणि खूप छान त्याचं टेक्स्चर झालं होतं, तुम्ही बघू शकता. अगदी वाटतच नाही की तो रवा आहे. तर बऱ्याचदा ना बऱ्याच जणांच्या कमेंटसुद्धा आल्या होत्या की मुलांसाठी छान अशी मस्त रेसिपी शेअर करतं, म्हणून म्हटलं की ही रेसिपी तुमच्या सर्वांसोबत शेअर करू, जी तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता केक म्हणून खाण्यासाठी. म्हणजे जर तुम्ही त्याला रेडी करून ठेवलात आदल्या दिवशी तर त्याच्या दुसऱ्या दिवशी बेक केलं की डायरेक्ट झालं. अगदी सिम्पल आहे रेसिपी. त्याच्यानंतर ह्यामध्ये आता मी घालतोय थोडासा असा व्हॅनिला एसन्स. व्हॅनिला एसन्स तुमच्या चवीनुसार तुम्ही घाला, याचं मी मेजर तुम्हाला देत नाही आहे.
तुम्हाला जसं लागतो टेस्टमध्ये तसं तुम्ही घाला, फक्त जास्त घालू नका. प्रमाणामध्ये समजायचं झालं तर एक हाफ टेबलस्पून तुम्हाला ह्यामध्ये घालायचं आहे. तर तेवढ्या प्रीमिक्ससाठी तेवढं परफेक्ट आहे एक हाफ टेबलस्पून. थोडं दूध घातलं ज्याच्याने ते अगदी परफेक्ट म्हणजे ह्याच्या कन्सिस्टन्सीमध्ये येणार आहे. तर अगदी सिम्पल रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर मग आता याला बेक कसं करायचं आहे ते मी ॲल्युमिनियमचा एक टोप घेतला आहे. तुमच्याकडे जसं केक टीन वगैरे असेल त्याच्यामध्ये जरी तुम्ही हे केलात तरीसुद्धा चालेल. तर इथे मी एक टोप घेतला आहे जाडबुडाचा. केक टीनसुद्धा आपल्याला लागणार आहे, तोसुद्धा रेडी करायचा आहे, तर ते पण तुम्हाला मी सांगतो पुढे. तर ह्यामध्ये मी गॅस लावला आहे आणि त्याच्यामध्ये मी घालणार आहे आपलं मीठ. तर मीठ घालायचं आहे, कारण काय घालायचं का घालायचं ते सुद्धा सांगतो, कारण काय काय वेळेस भांडं करपू शकतं आतून, तर म्हणून त्यामध्ये मीठ घालायचं. तर मीठ घातलं, संपूर्णपणे त्याला मिठाने कवरअप करायचं आहे. हे मीठ तुम्ही पुढच्या रेसिपीसाठी सुद्धा कंटिन्यू करू शकता, म्हणजे जेव्हा तुम्ही बेक काहीतरी करत असाल तर तेव्हा त्यालासुद्धा तुम्ही कंटिन्यू हे मीठ करू शकता. अगदी ब्राऊन होईपर्यंतसुद्धा तुम्ही ह्याला कंटिन्यू करू शकता. असं काही नाही आहे की हे मीठ प्रत्येक वेळेला नवीनच मीठ वापरायचं वगैरे वगैरे, असं अजिबात नाही आहे. जसं तुम्हाला वाटतं तसं. आणि ह्याच्यानंतर ह्याला एक 5 मिनटं छान मस्त प्रीहीट देऊ. त्याच्यानंतर मी इथे छान रेडी करून घेतलं आहे ते म्हणजे आपलं केक टीन. तर माझ्याकडे केक टीन नव्हता तर म्हणून असं एक छान टोपच घेतला आहे. त्याला मी तेलाने ग्रीस केलं आणि त्याच्यावरती मैदा स्पेंच केलेला आहे. तर ते पण एकदम इझी आहे. तेल लावायचं, त्यावर मैदा घालायचा 1 चमचा आणि तो संपूर्ण लावून घ्यायचा. त्याच्यानंतर तिथे मी ग्रीन इनो घेतलेला आहे, म्हणजे फ्रूट सॉल्ट घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मग मी घालणार, हा कुठला पेड प्रमोशन नाही आहे तरी मी सांगतो आहे. त्याच्यानंतर ह्यामध्ये एक अर्धा टेबलस्पून पाणी घालायचं आपल्या इनोवरती, म्हणजे तो ॲक्टिवेट होतो. बरेच जण असाच घालतात, असाच घालायचा नाही आहे. त्यात इनो घातल्याच्यानंतर त्यावर एक हाफ टेबलस्पून किंवा 1 टेबलस्पून पाणी घालायचं आहे. त्याच्यानंतर तो ॲक्टिवेट होतो आणि फुगायला खूप छान मदत करतो, म्हणजे आपला जो केक फुगायण्यासाठी खूप छान मदत करतो. त्याच्यानंतर याच्यानंतर खूप महत्त्वाची स्टेप ती म्हणजे मिक्स करायची. मिक्स केल्याच्यानंतर पटकन आपण आपल्या केक टीनमध्ये त्याला ट्रान्सफर करायचं आहे. केक टीनमध्ये ट्रान्सफर करताना खूप छान असं मस्त दिसत होतं, मला खरंच खूप आवडलं होतं आणि केक चवीलासुद्धा खूप छान झाला होता. त्यांनी प्रचंड सुंदर. ह्या जागी तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता, जिथे आपण साखर वापरली आहे त्या जागी तुम्ही जॅगरीसुद्धा वापरू शकता, म्हणजे आपलं गूळसुद्धा तुम्ही ह्यामध्ये वापरू शकता. तर इथे मी बॅटर घेतलं आहे. बॅटर तर त्याला मी छान मस्त केक टीनमध्ये ट्रान्सफर करून घेतलं आणि ह्याच्या आधी मी आपला जो केक ज्याच्यात आपण बेक करणार आहोत तर त्याला मी छान असं मस्त प्रीहीटसुद्धा करून ठेवलं होतं. तर असं छान मस्त पडतंय खालती, चाललं आहे त्याचं त्याचं ते सुरू आहे. तर आता त्याला मी छान मस्त टॅप टॅप करणार आहे. टॅप टॅप केले की त्याच्यामध्ये जे एअर बबल्स असतात तर ते छान असे मस्त निघून जातात आणि खूप छान आपली रेसिपी होते. तर आता याला मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी 30 ते 40 मिनटं छान असं मस्त बेक करणार आहे.
गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे, अगदी हाय आपल्याला ठेवायची नाही, मंद आचेवरती आपण त्याला ठेवणार आहोत. आणि मध्ये आपल्याला अजिबात असं काढायचं आहे, चेक करायचं आहे, काढायचं आहे, चेक करायचं असं अजिबात करायचं नाही. 30 ते 35 मिनिटांनी टूथपिक घालून बघायचं, टूथपिक क्लिअर आली की समजायचं आपला केक छान मस्त बेक झालेला आहे. तर अगदी इथे छान असा मस्त केक बघा किती सुंदर फुलला आहे आणि त्याला बाहेरनासुद्धा अशी परफेक्ट जाळी दिसते. मी जे जे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजे आपले जे प्रमाण दिले त्या प्रमाणामध्ये जर तुम्ही बनवलात आणि मी जे प्रमाण सांगितले त्या प्रमाणात जर बनवलात तर अगदी छान मस्त स्पॉन्जी आणि खूप सुंदर असा तुमचा केक होणार आहे. तर बघू शकता किती छान स्पॉन्जी झाला होता केक, प्रचंड सुंदर दिसत होता. बघा आता तुम्हाला मी तो कटसुद्धा करून दाखवतो, इतका टेस्टी आणि मस्त झाला होता, अगदी परफेक्ट तो कट झाला आहे आणि खूप छान दिसतोय. झाळ्या म्हणाल तर अप्रतिम, खूप असा छान मस्त अयंगार बेकरीसारखा जसा जो रवा केक असतो ना, व्हेनिला रवा केक, चॉकलेट रवा केक, तर अगदी तसा झाला आहे. गोडचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलं, तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही गोड घ्या. मला जेवढा गोड लागतो तेवढा मी यामध्ये घेतला होता. त्याच्यानंतर खूप छान बघा किती सुंदर त्याला झाळी आली आहे आणि अगदी म्हणजे खूप टेस्टीसुद्धा झाला होता आणि मला प्रचंड आवडला आणि सॉफ्ट तर खूप छान झाला होता, अगदी स्पॉन्जी असा लागत होता केक, तर खूप छान झाला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. अशा बड्डेसाठी वगैरे सुद्धा तुम्ही असा केक बनवू शकता. तर अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्वांना आजचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.